रावेर तालुक्यातील अवैध वृक्षतोड प्रकरणी रावेर वनपरिक्षेत्र अधिकारी यांची भेट. तालुक्यातील वाघोड येथील बिनशेती गट नंबर 36 मधील तक्रारदार विश्व वारकरी सेनेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संतोष पुना महाजन महाराज यांचा प्लॉट नंबर 36च्या घरामागील विनापरवानगी डेरेदार हिरवे जिवंत कडुलिंबाचं झाड तोडल्याप्रकरणी केलेल्या तक्रारीवर काल रावेर येथील वनपरिक्षेत्र अधिकारी अजय बावणे यांनी भेट देत पंचनामा करून संबंधित व्यक्तीविरुद्ध दंडात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिले. दरम्यान तालुक्यात कुठेही विनापरवानगी अवैध वृक्षतोड झाल्यास जनतेनं संबंधित वन विभागात संपर्क साधावा असं आवाहन रावेर वन परिक्षेत्र अधिकारी अजय बावणे यांनी केलंय. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
आज दिनांक 17/3/2025 रोजी श्री संतोष महाराज महाजन यांनी एक त्यांच्या घराच्या बाजूला अवैध वृक्ष झाली याबद्दल आम्हाला त्यांनी कल्पना दिली. त्या अनुषंगानं आज मी वाघोळ गावात आलेलो आहो आणि महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964नुसार रितसर दंडात्मक जी कारवाई होईल ती वन विभाग संबंधित कास्तकाराकडून किंवा तोडणाऱ्याकडून आम्ही ते वसूल करू. तसेच त्यांना रितसर आम्ही त्या संबंधित समज ज्ञापन देणार आहोत. आणि मी रावेर तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अशी कुठे वृक्षारोपण होत असणार खाजगी किंवा शासकीय जमिनीवर, तर त्यांनी वन विभाग यांना संपर्क साधावा.
लोकनायक न्यूज.